राज ठाकरेंच्या डान्स बार संदर्भातील वक्तव्यानंतर मनसैनिक मात्र आक्रमक झाले. पनवेलमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी नाईट रायडर्स या डान्स बारची थेट तोडफोड केली. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक डान्स बार सुरू असल्याचं विधान राज ठाकरेंनी काल पनवेलमधल्या एका कार्यक्रमात केलं. डान्स बार तोडफोड प्रकरणात 15 जणांवरती गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये डान्स बार किती असा प्रश्न ज्यावेळी उपस्थित केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी रात्री 12 नंतर जो आपण बघितलं बार जो आहे नाईट राईड्स नावाचा हा बार आहे तो फोडण्याचं काम जे आहे मनसैनिकांनी केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं तर काचा फोडलेला आहे, त्यामुळे मनसे आक्रमक झालेले आहे. राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केला होता की रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक डान्स बार कसे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये डान्स बार कसे असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी रात्री जे आहेत डान्स बार मधले सर्व काचा जे आहे फोडण्याचं काम केलेलं आहे. कोण या भागामध्ये सर्वाधिक डान्स बार म्हणून ओळखले जात आहे, त्यामुळे रायगड जिल्ह्यातील पनवेल उरण या परिसरामध्ये जर आपण बघितला औद्योगिक पट्टा आहे आणि उरण आणि पनवेलमध्ये जे आहेत सर्वाधिक डान्स बार म्हणून ओळखले जातात. अनेक ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी डान्स बार मध्ये हजेरी लावण्यासाठी अनेक जण आहेत ते येत असतात. अशाच प्रकारे याच भागामध्ये जास्ती डान्स बार असल्यामुळे तो प्रश्न उपस्थित केल्यानंतर अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी जो आहे डान्स बार फोडण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जे मनसेचे नेते आहेत योगेश चिले त्यांच्या कार्यकर्त्यांसह 15 ते 20 ज्यांचे आहेत पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे. कॅमेरामॅन अजित जाधवसह विकास मिरगणे, Saam TV, नवी मुंबई.
तर डान्स बार संदर्भात नेमकं काय विधान राज ठाकरेंनी केलेलं होतं, काय ते म्हणालेले आहेत पाहूयात.
शेतकरी कामगार पक्ष.
सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे, तेही मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्स बारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत. तुम्हाला पूर्ण भरकटवून टाकायचं, तुमचं मूळ विषयांकडे लक्षच नाही गेलं पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.